New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे महात्मा गांधी पुतळा चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी निवडणूक आयोगाचा निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना प्रांतिक सदस्य मदन कारंडे म्हणाले, निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या व पक्षाच्या विरोधात अत्यंत पक्षपाती निकाल दिला आहे. ज्यांनी पंचवीस वर्ष पक्षाला उभे करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, त्यांच्याकडून हे चिन्ह व पक्षाचे नाव हिसकावून घेण्यात आले आहे. काही महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबाबतही असाच प्रयोग करण्यात आला होता. त्यामुळे आता इंडिया आघाडीतील सर्वच पक्ष जनतेच्या दरबारात जाणार आहेत. तिथे न्याय निश्चितपणे मिळणार आहे. शहर अध्यक्ष नितीन जांभळे यांची निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था राहिली नाही, तर ती कळसूत्री बाहुली बनली असल्याचा आरोपही त्यांनी केला. शहर कार्याध्यक्ष उदयसिंग पाटील यांनीही निवडणूक आयोगाच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच सरकारविरोधात कार्यकर्त्यांनी घेतलेले फलक लक्षवेधी बनले होते. या आंदोलनात युवक अध्यक्ष अभिजित रवंथ, शहर महिला अध्यक्ष माधुरी सातपुते, कार्याध्यक्ष बाणुबी पठाण, युवती अध्यक्ष प्रिया बेग यांच्यासह संभाजी सूर्यवंशी, मंगेश कांबुरे, नितीन कोकणे, संतोष शेळके, अजय डेढे, नागेश शेजाळे यांच्यासह सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.